श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या तत्कालीन संचालक मंडळाने सन 2016-17 मध्ये कारखान्याच्या सभासद शेतकरी व तोडणी वाहतूक ठेकेदारांच्या नावावर कर्ज काढून ते थकीत ठेवलं होतं. सदरचे कर्ज थकीत राहिल्याने बँक ऑफ बडोदा व बँक ऑफ इंडिया शाखा पंढरपूर यांनी वसुलीची कारवाई करून संबंधित शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार व कामगार यांच्या विरोधात न्यायालयात खटले दाखल केले होते. संबंधितांना वसुलीच्या नोटिसासोबत सातबारावर बोजे नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. त्यामुळे त्यांच्या नावावर कारखान्याचे तत्कालीन संचालक मंडळांनी कर्जे केलेली होती. त्यांच्या विरोधात शेतकरी, ठेकेदार व कामगार यांच्या मनात असंतोष निर्माण झाला होता. सदर कर्जाचे प्रकरण निकाली नाही निघाली तर संबंधितांवर वसुलीची व पुढील कारवाई होणार होती. परंतु कारखान्याच्या विद्यमान चेअरमन आमदार अभिजित पाटील हे याबाबत संबंधित बँक ऑफ इंडियाची प्रकरणे कोर्टात असल्याने अनेक अडचणींना सामोरे जाऊन न्यायालय व बँक यांच्याशी समन्वयाने चर्चा करून तडजोडीने दोन्ही बँकांची कर्जे प्रकरणे OTSद्वारे निकाली काढून शेतकरी, सभासद, ठेकेदार यांना पीक कर्ज व इतर कोणतंही कर्ज प्रकरणे करण्यासाठी भविष्यात बाधा येणार नाही अशी तडजोड करण्यात आलेली आहे. त्यामुळे तब्बल 1089 लोकांनी सुटकेचा श्वास घेतला. संचालक मंडळांनी दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी संबंधित शेतकरी, सभासद, कामगार व ठेकेदार यांना कारखान्यास्थळी बोलावून सदर कर्जाचे बेबाकी दाखले वाटप करण्यात आले. दाखले स्वीकारताना संबंधित शेतकरी, सभासद, ठेकेदार यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.